नमस्कार. आजची ही जी प्रेस कॉन्फरन्स आहे ते आमच्या सायबर पोलीस स्टेशन यांनी अत्यंत चांगली अशी कामगिरी केली आणि त्या कामगिरीची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोचावी त्याकरता ही प्रेस कॉन्फरन्स आहे. ह्यामध्ये मॅट्रिमोनियल साईटवर एका व्यक्तीने स्वतःचं एक फेक रजिस्ट्रेशन केलं होतं आणि त्या फेक रजिस्ट्रेशन थ्रू दिल्ली येथील एक घटस्फोटित महिला होती जी पुण्याच्या खराडी भागामध्ये राहत होती. त्या महिलेकडून तिच्याशी मैत्री वाढवली आणि स्वतः काहीतरी एखादा बिझनेस एस्टॅब्लिश करण्याचा एक्सपर्ट आहे, त्याच्यामध्ये डिटेल काही प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचे आहेत आपल्याला, आम्ही तुमच्या स्टार्टअपला फंडिंग मिळवून देऊ, ह्या सगळ्या गोष्टी त्या महिलेला सांगून तिच्याशी जवळीक निर्माण करून त्याच्यानंतर तिच्याकडनं जवळपास 3 कोटी 60 लाख रुपये हे वेळोवेळी त्यांनी घेतलेले आहे. ह्यामध्ये पुढे तपास केल्यानंतर असं लक्षात आलं की सदरचा व्यक्ती ज्या नावाने त्याने डॉक्टर रोहित ओबेरॉय ह्या नावाचं फेक प्रोफाईल बनवलं होतं एका मॅट्रिमोनियल साईटवर आणि तो व्यक्ती नसून त्याचं जे खरं नाव आहे ते अभिषेक शुक्ला असं आहे. आमची जी इनिशियल माहिती आहे त्या माहितीप्रमाणे हा व्यक्ती मूळचा भारतीय असून सध्या तो ऑस्ट्रेलियन सिटीजन आहे. तो overseas citizen of India OCI card holder तो व्यक्ती आहे. ह्यातला आमची जी कारवाई झाली आहे त्या कारवाईमध्ये आपणा सगळ्यांना माहिती आहे की 25 तारखेपासून तर 29 तारखेपर्यंत त्याचं PC आहे आणि त्याच्याबद्दलचा पुढचा जो तपास आहे तो सुरू आहे. ह्यामध्ये आम्हाला सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की अशा मॅट्रिमोनियल साईट्स थ्रू जी लोक महिलांना फसवण्याचं काम करत आहे तर त्याच्याबद्दलचा एक सावधानतेचा इशारा ह्या निमित्तानं सर्व संबंधित लोकांना द्यायचा आहे. आणि जे मॅट्रिमोनियल साईट्सवर एस्पेशली ज्या मॅट्रिमोनियल साईट्सवर डिवोर्सीज जे एनरोल करतायत तर त्यांच्याशी जवळीक निर्माण करण्यापूर्वी त्यांची पूर्णपणे शहानिशा करावी असं ह्या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो. ह्यामध्ये अजून एक गोष्ट जी मला हायलाईट करायची आहे ती म्हणजे अशी की आपल्या सगळ्यांना प्रेस नोटमध्ये दिलं आहे तर त्यांनी जवळपास 3000 पेक्षा जास्त महिलांना वेगवेगळे मेसेजेस ह्या फेक प्रोफाईलवरनं दिलेले आहेत. त्या महिला कोण आहेत आमच्याकडे तर फक्त त्यांचे प्रोफाईल IDs आहेत, परंतु त्या वेबसाईटकडनं ते ॲक्च्युअल त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचण्याचा आमचा मानस आहे. परंतु माझी ही खात्री आहे की ही बातमी आल्यानंतर अशा जर इतर कोणी पीडित महिला असतील तर त्या निश्चितपणे आम्हाला त्यांनी संपर्क साधावा, जेणेकरून तसे सुद्धा गुन्हे आपल्याला नोंदवता येतील. अजून एक गोष्ट ह्या प्रेस नोटमध्ये जी दिसते आहे की ह्या डॉक्टर ओबेरॉय व्यतिरिक्त दोन व्यक्तींची नावं पण ह्याच्यामध्ये दाखवली आहे. त्याच्यामध्ये एक इवान हांडियानी आणि दुसरा विन्सेंट कुआन ही दोन व्यक्तींची नावं आहे. आम्ही जेव्हा काल त्याचं इंट्रोगेशन करत होतो तेव्हा आमचा असा कयास आहे की कदाचित ही व्यक्ती एक्झिस्टच करत नाही. ह्यांनी फेक वेबसाईट रजिस्टर केली होती आणि त्या वेबसाईटवरनं एका ईमेल सर्व्हरवरनं हा लोकांना असे मेसेजेस टाकत होता की सदरचा व्यक्ती जो आहे डॉक्टर रोहित ओबेरॉय ह्याचा मृत्यू झालेला.
अटक कुठून केली?
ह्याला मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरनं अटक करण्यात आलेली आहे.
टप्प्याटप्प्याने पैसे घेतलेले त्यांच्याच 3 कोटी असे.
थांब, नाही, हे वेगवेगळ्या अकाउंट्सला त्यांनी पैसे घेतलेले आहे.
त्यांनी काय रक्कम रिकव्हर केली का?
ह्यातला आपला जवळपास 36 लाख रुपये, 32 लाख रुपये हे रिकवर्ड आहे.
32 लाख.
हे म्यूल अकाउंट्स आहेत, अनेक म्यूल अकाउंट्सवरनं ते पैसे घेऊन ते ट्रान्सफर झालेले आहेत.
ऑस्ट्रेलियन नागरिक
ॲज पर the accused ते PhD धारक आहे असा त्यांचा दावा आहे बिझनेस मॅनेजमेंटमध्ये, परंतु त्याची शहानिशा केल्याशिवाय त्याच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही. मूळचा हा लखनौ इथला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ह्याच्यामध्ये जो आहे त्याचं वय ॲज पर पासपोर्ट जवळपास 42 असं त्यांचं वय.
तर जे 3000 समथिंग जे प्रोफाईल आहे, त्याच्यामध्ये टार्गेटेड फक्त डिवोर्सी महिला होत्या का ओव्हरऑल सगळ्या?
नाही, ह्यामध्ये मेजरली त्या डिवोर्सी महिलाच दिसत आहे, कारण ह्या व्यक्तीचं एज प्रोफाईल लक्षात घेता so probably he must be posing that he himself is a divorcee and would be alluring those gullible women.
Citizenship Australia नाही का?
हो, असं त्याचं म्हणणं आहे आणि पासपोर्ट पण आहे, he holds a Australian passport
ऑस्ट्रेलियात बंगला आहे असं, बंगला आहे ऑस्ट्रेलियामध्ये, स्वतःचं घर केलं.
असं त्याचं म्हणणं आहे, पण त्याची आम्ही अजून खातरजमा केलेली नाही.
मॅडम, जेव्हा अशा फ्रॉडमध्ये mule account,
तर Australian मुलीशी लग्न
वस्तुस्थिती आहे असं त्याचं म्हणणं आहे. मी त्याच्याबद्दल मी कसं काय भाष्य करणार?
sir, when mule account, अशा केसमध्ये जेव्हा म्यूल अकाउंटचा उपयोग होतो तेव्हा मल्टिपल अक्युज्ड असतात, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणी लोक ह्या फ्रॉडमध्ये असू शकतात का, ह्याचा काही तपास सुरू आहे?
चालू आहे.
तो सुरू आहे आणि त्याचं म्हणजे डिटेल फॉरेन्सिक ऑडिट करूनच आम्ही काहीतरी कन्क्लुजन पर्यंत पोहोचू शकतो.
सो हा एकटा ऑपरेट करत असावा असं नाही वाटत.
नाही, म्हणजे आता प्रायमा फेसी तरी याच्यासोबत कोणी आहे का हे इंट्रोगेशन नंतरच कळेल, परंतु हा म्हणजे इन पर्सन समोर न येता मेल थ्रू वेगवेगळ्या नावांनी पण तो ईमेल थ्रू कम्युनिकेट करत असावा.
So let me put down my confusion. So when mule accounts are used, that's a modus operandi of an organized cyber crime. When there are perpetrators sitting abroad and some mules are sitting here and middle operator. पण एक व्यक्ती प्रत्यक्ष भेटतो आहे महिलेला seems like a one man's modus operandi. So how do these two modus operandi connect?
इथे जे आहे म्हणजे आम्ही जो तपास केला त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की these are not purely mule accounts per se. ह्यांनी काय केलंय की एका ज्वेलरकडनं काही 36 लाख रुपयाचं सोनं घेतलं आहे आणि ते पेमेंट ह्या महिलेला त्या ज्वेलरला द्यायला लावलं आहे.
हो,
असं केलंय, म्हणजे समोरच्या व्यक्तीसोबत व्यवहार केलाय. युजली ज्या म्यूल अकाउंट्समध्ये असं असतं की जो म्यूल अकाउंटचा व्यवहार करतोय त्याचं म्यूल अकाउंट्सवर कम्प्लीट कंट्रोल असतं. इथे तसं न करता त्यांनी त्याच्या बदल्यामध्ये काहीतरी दुसरा व्यवहार केलेला आहे आणि त्याचं पेमेंट ह्या महिलेच्या अकाउंट थ्रू झालेलं आहे.
म्हणजे अशी कानाकोपऱ्यातले जे म्यूल अकाउंट असतात तसे
तसे पर से नाहीये.
किती ड्युरेशन मध्ये या महिलांना मेसेज केले?
2023 पासून.
हे ऍक्च्युली हा 2023 पासून त्यांनी केलाय आणि आपल्याकडे जो गुन्हा आहे तो नोव्हेंबर 2024 मध्ये हा गुन्हा रजिस्टर्ड आहे. ओके,
सर, याची अरेस्ट कशी झाली? म्हणजे मुंबई एअरपोर्टवर.
नाही, मी जसं ह्याच्यामध्ये दिले आहे त्याची LOC open होती आणि the moment he landed at the airport, so the airport authorities, Bureau of Immigration alerted us आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला इकडे घेऊन आलो आणि मग कोर्टात हजर केलं.
विचार.
हे एक मिनिट, आता काय हिंदी करायचं, इंग्लिश करायचं, काय करायचं
हिंदी
नाही, कॉमन नाही ना, फक्त मराठी काय तर हिंदी इंग्लिश.
आता तुम्ही डिसाईड करा, ऑर्डर डिसाईड करा तुम्ही काय.
मग हिंदी.
बाईट झालाय ना, मराठी झालाय ना,
हिंदी कुणाला नको, हिंदी कुणाला पाहिजे?
हिंदी वाले कितने?
बहुत.
ठीक आहे, एजन्सी आहे ना, मग हिंदी करूया आपण. चला विचारा.
सर, एक बड़ा साइबर फ्रॉड पुणे पुलिस ने क्राइम किया है, क्या है पूरा मामला? मैट्रिमोनियल साइट से
इसमें मैट्रिमोनियल साइट पर जो है इस आरोपी ने खुद का एक फेक प्रोफाइल रजिस्टर किया था और उस फेक प्रोफाइल के थ्रू वो बहुत सी औरतों के संपर्क में था। इसमें हमारे यहाँ दिल्ली की एक महिला थी जो पुणे में वास्तव्य कर रही थी। उस महिला से इसने मैट्रिमोनियल साइट के थ्रू संपर्क बनाया और उसके बाद उस महिला को एक बिजनेस प्रपोजल देंगे और फिर हम एक स्टार्टअप शुरू करेंगे और उस स्टार्टअप के लिए अलग-अलग तरह की इन्वेस्टमेंट्स हमें लानी है, इसलिए उस महिला से करीब 3 करोड़ और 60 लाख रुपए अलग-अलग बैंक अकाउंट्स में इन्होंने लिए हैं।
इसकी किस तरह गिरफ्तारी कैसे हुई और क्या इसका मोडस ऑपरेंडी था?
यह जो व्यक्ति है इसने डॉक्टर रोहित ओबेरॉय नाम का एक फेक प्रोफाइल बनाया था। हमारे इन्वेस्टिगेशन के बाद हमने इसका एक्चुअल नाम अभिषेक शुक्ला, जो इनका ओरिजिनल नाम है, वो हमने निष्पन्न किया और उसके बाद इसका लुकआउट सर्कुलर एक ओपन किया गया था और 2 दिन पहले ये भारत के बाहर से मुंबई एयरपोर्ट पे जब लैंड हुए तो ब्यूरो ऑफ इमिग्रेशन ने हमें इसके बारे में अलर्ट दिया और फिर हमने इनको अरेस्ट
इसका बैकग्राउंड क्या है सर?
किया। ये अभिषेक शुक्ला एक ऑस्ट्रेलियन सिटीजन है और यहाँ पे मतलब वो overseas citizen of India OCI card holder है।
सर, कितनी जांच में क्या और भी पता चले कि और भी महिलाएं विक्टिम हैं या फिर किस तरह ये महिलाओं को अट्रैक्ट करता था या फिर
हमारा इन्वेस्टिगेशन अभी बता रहा है कि ये केवल एकमेव पीड़ित महिला नहीं होगी, इसने कई महिलाओं के साथ इस तरह का दुर्व्यवहार किया होगा। अनेक महिलाओं के साथ इन्होंने कांटेक्ट किया है। सो अभी इन्वेस्टिगेशन के बाद ही इसमें कुछ तो डिटेल में बोला जा सकेगा।
अभी गिरफ्तार करके इसको पुलिस।
जी, इसको 29 तारीख तक पुलिस कस्टडी है। Okay, thank you.